अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांच्या पत्नी या लाभाच्या पदावरती असल्याचा आरोप आता सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. टू the point या विशेष मुलाखतीत Anjali Damania यांनी धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप केले. मंत्रिपदावरील व्यक्ती आणि तिचे कुटुंबीय लाभाच्या पदावरती नसले पाहिजेत असा नियम आहे. हा नियम राजश्री मुंडेंनी मोडल्याचा त्यांनी आरोप केलाय.
पत्नीचं संचालकपद, मुंडेंचं मंत्रिपद धोक्यात. महाजेनकोच्या लाभार्थी कंपनीत राजश्री मुंडे संचालक. धनंजय मुंडेंनी कायदा मोडल्याचा आरोप. बीडची राजकीय गुन्हेगारी आणि Valmik कराडशी जवळच्या संबंधांमुळे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde वादात सापडलेत. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद धोक्यात असल्याची चर्चा असतानाच धनंजय मुंडेंवर आणखी एक आरोप झाला. यावेळी Dhananjay Munde आरोपाचे धनी ठरलेत ते त्यांची बायको राजश्री मुंडेंमुळे. राजश्री मुंडे या लाभाच्या पदावर असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय.
त्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीजकडे येतो.
हां.
त्याच्यावरती तुमचा असा आरोप आहे का, तुमचं असं म्हणणं आहे की त्याच्यावरती त्यांच्या पत्नी अजूनही बोर्ड ऑफ डायरेक्टर्सवरती आहे, जे तुमचं म्हणणं आहे की ऑफिस ऑफ प्रॉफिट किंवा आपण ज्याला क्विड प्रो को म्हणतो तसं आहे, असा हा तुमचा आरोप आहे, बरोबर?
हं, हं.
म्हणजे correct me if I am wrong, म्हणजे हा हा आरोप आहे आणि मग मंत्री असताना ते पद ठेवू शकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे आणि म्हणून तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करता.
बरोबर आहे. Yes, yes, yes. करेक्ट. कारण महाजेनको करेक्ट. कारण महाजेनको हे एक गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे.
हां. हम्म.
ओके. आणि त्याच्यात ना जर प्रॉफिट मिळत असेल आणि ते तिकडचे आधी गार्डियन मिनिस्टर होते, त्याच्यानंतर ते मंत्री म्हणून गेले कित्येक वर्ष आहेत आणि आत्तासुद्धा ते मंत्री आहेत आणि आज तगाय त्यांची पत्नी तिथे या कंपनीमध्ये डायरेक्टर आहे.
हम्म.
राजश्री मुंडे या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीजच्या संचालक आहेत. व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज फ्लाय ॲश पुरवठादार कंपनी आहे. व्यंकटेश्वरा ही कंपनी महाजेनकोची थेट लाभार्थी आहे. Dhananjay Munde बीडचे पालकमंत्री होते. भ्रष्टाचार विरोधी कायद्याचा देखील मुंडेंनी भंग केल्याचा आरोप होतोय.
तर स्पाऊस जरी असेल, if you under even आपण जर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट म्हटलं तर त्याच्यात सुद्धा सेक्शन ट्वेल्व ए म्हणतं की you cannot get any pecuniary benefits for yourself or your family, असं क्लिअर कट तिथे लिहिलेलं आहे, त्या ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टी मला आता मांडायच्या आहेत की बाबा ह्यांना इंडिया सिमेंट्स म्हणजे कसं आहे कमलेश की सगळ्यांना तिथे जे उद्योगधंदे असतात हे त्यांचे असतात.
हम्म.
धनंजय मुंडेंनी कृषी मंत्री असताना घेतलेल्या निर्णयाविरोधात हायकोर्टात याचिका आहे. Valmik Karad एसआयटी कोठडीत आहे. आता ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा देखील उपस्थित केला जातोय. त्यामुळे धनंजय मुंडेंची मोठी राजकीय कोंडी झाल्याचं बोललं जात आहे.
त्यातच महायुतीतले भाजप आणि शिवसेनेचे आमदार धनंजय मुंडेंवर जाहीर टीका करतायत. अशा परिस्थितीत पुढच्या काळात मंत्रिपद टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान धनंजय मुंडेंसमोर असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.